नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत इडली. मी 2 वाट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले 2 वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ मी भिजत घातलेले. तर हे मी आता मिक्सरला बारीक करून घेत आहे. तर इथं इडलीचं पीठ मी बनवून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पण आपल्याला खंगळून घ्यायचं आहे आणि त्या इडलीच्या बॅटरमध्ये टाकून द्यायचं आहे जे आपण पीठ केलं आहे त्याच्यामध्ये. आता हा व्हिडिओ तुम्हाला बरोबर कसा दिसतोय माहिती नाही मला, तुमच्यापर्यंत हा कसा पोहोचतोय कसा दिसतोय. आता हे आपण हे बॅटर आपण एकसारखं हलवून ढवळून घेऊया, कारण याच्यामध्ये आपण उडीद पण टाकलेत ना, उडदाची डाळ पण वाटून टाकले, तर त्याच्यामुळे ह्याला ढवळून घ्यावं लागेल. ते चिकट असतं ना उडदाची डाळ. मीठ काय मी आत्ता घालणार नाही, मीठ उद्या करायच्या वेळेसच मीठ घालणार आहे. तर आपण ह्याला चांगलं एकसारखं हलवून घेऊया, ढवळून घेऊया आणि झाकण ठेवून आपण हे उद्या करणार आहे. म्हणजे 8 ते 9 तासांनी, 8-9 तास होऊन जातात. 8-9 तासांनी पीठ चांगलं मुरेल हे इडलीसाठी, माझ्या इडल्या छान होतील ह्याच्या. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे इडलीच्या भांड्यामध्ये आणि हे कालचं आपलं इडलीचं पीठ ह्याच्यावरचं पाणी काढून टाकते मी. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालणार आहोत.
आता बघूया, आता आपण बघूयात माझी इडली कडक होते का. याच्यामध्ये मी सोडा घातला नाही. आता एक घाणा मी बिना सोड्याचा करणार आहे, बघूया. ह्या भांड्यासने मी तेल लावून घेतलं आहे. मी बरोबर करते का मला सांगा, कारण माझ्या इडल्या आहेत ना त्या कडक होतात. तर काय चुकतंय तुम्ही सांगा. इडलीचं बॅटर बरोबर आहे ना ते पण सांगा. याच्यामध्ये आपण सोडा नाही घातलेला. आता हा एक घाणा आपण बिना सोड्याचा करणार आहे आणि याच्यामध्ये आता मी सोडा घालणार आहे. आता आपण मीडियम गॅसवरती 10 मिनिटं शिजवून घेऊया याला. 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटामध्ये बघूया. माझ्याकडून ह्या इडल्या जास्त शिजल्या जातात का ते पण सांगा. 10-15 मिनिटं जास्त होत आहेत का? मी 5-10 मिनिटांनी बघणार आहे कसं झालं ते. आता आपण ह्याच्यामध्ये सोडा घालणार आहोत. चिमटभर हा एवढा मी सोडा घालते, चिमटभर. हा खायचा सोडा आहे, चिमटभर मी घातला. आता आपल्या इडल्या शिजल्यात का बघूया आणि त्या सॉफ्ट झाल्यात का ते पण कळेल आपल्याला.
शिजलेत. म्हणजे याच्या चमच्याला लागत नाही ना पीठ इडलीचं, तर समजायचे शिजले. आपली इडली तयार आहे. बघूया आता, काढते मी. आज पहिल्यांदा सॉफ्ट झालेत, पहिल्यांदा. आज तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून झाले, नाही तर माझ्याकडून कधी सॉफ्ट होत नाही. पहिल्यांदा झालेत. इडली वाटतं घाबरले, यूट्यूबला व्हिडिओ जाणार आहे म्हणून. <laughs> खूप छान झाले बघा. आता हे थंड झाल्यावर कडक होतात का बघूया, कारण माझ्या कडक होतात. थंड झाले ना खूप कडक लागतात. बघूया आता. आता मी इडल्या सगळ्या काढून घेते. आता पुन्हा ह्या इडलीच्या भांड्यांना आपण तेल लावणार आहे. तेल लावून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण सोडा घातला होता. आता ह्याच्या इडल्या बघूया कशा होतात.
माझं हे इडलीचं भांडं बरोबर आहे ना, कारण भांड्यामध्ये पण कधी कधी प्रॉब्लेम असतो ना. तर हे भांडं बरोबर आहे का मला ते पण सांगा कमेंटमध्ये. हे भांडं असंच असलं पाहिजे का इडलीसाठी? मीडियम गॅसवरती 10 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. 10 मिनटं झाली आहेत, आपण आता इडली काढूया. बघा शिजले, पीठ नाही चिटकलं चमच्याला. याच्यामध्ये आपण सोडा घातलाय या इडलीमध्ये. थंड होऊ दे, मग आपण काढूया. इडली थंड झाली, आपण काढून घेऊया. आता मी ह्या सोड्याच्या आणि बिना सोड्याच्या वेगळ्या ठेवणार आहे. मला बघायचं आहे त्या कडक होतात का दिवसभरात.
इडल्या तर छान झाल्यात. चला, या इडल्या सगळ्या मी काढून घेते. आपल्या इडल्या तयार आहेत. ह्या मी वेगळ्या ठेवल्यात. ह्या सोड्याच्या आहेत आणि इकडच्या आहेत त्या बिना सोड्याच्या आहेत. मला बघायचे आहेत ह्या दिवसभरात कडक राहतात का का सॉफ्ट राहतात, बघायचे आहेत मला. हे सॉफ्ट आहेत खूप सोडा घातल्यामुळे. ही थोडी कडक आहे, थोडा फरक राहणारच, पण आपण बघूया. खाण्यामध्ये चव तशीच लागणार आहे. तर आता आपण करणार आहोत चटणी. आता इडलीचं बाजूला ठेवते मी, चटणी करायला घेते. चटणीसाठी लागणारे साहित्य बघा. मी चणे घेतलेत, चण्याची साल काढून घेतले मी. हिरव्या मिरच्या 4-5 घेतलेत, लसूण आणि थोडंसं अद्रकचा तुकडा घातलाय मी, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे आणि ओलं खोबऱ्याचं काप करून घेतलेत मी. आता हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. मिरची आहे ते मी भाजून घेतलेले आहे, भाजून घेतलेली मिरची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा दही घालणार आहोत. दही 1 चमचा घातलाय. आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि वाटण करून घेऊया. मिक्सर चालू आहे ना, काय झालं? झाला मिक्सर चालू. तर आपण हे मसाला करून घेणार आहोत. आपली चटणी तयार आहे.
बघू शकता तुम्ही. तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं दिसते माहिती नाही. ही चटणी तयार आहे, इडलीची चटणी. आता आपण ह्याला तडका देणार आहोत. तेल गरम झालं की आपल्याला तडका द्यायचा आहे. तेल गरम झालं आहे तर आपण तडका देऊया. मोहरी घालायची सर्वात पहिले, जिरे, कढीपत्ता आणि भिजवलेली उडदाची डाळ. थोडी हिंग पण टाकूया आपण, एकदम थोडी हिंग. तडका थंड झाल्यानंतर आपल्याला चटणीमध्ये घालून द्यायचं आहे. तर इथे आपला तडका थंड झालाय, आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊ. आता ही चटणी मी देते खायला पोरींना, बघूया कसे झाले. चटणी आणि इडली आपली.
आपला चहा पण तयार आहे. या सगळेजण नाश्ता करायला.